खरं याआधीसुद्धा अंकुश राणेंची हत्या झाली होती निलेश राणेंचे जे चुलत काका होते त्यावेळीसुद्धा नारायण राणेंनी माझ्यावरच आरोप केले होते की वैभव नाही हत्या केली हते ज्या पद्धतीने गेल्या दोन वर्षापूर्वी ही हत्या झाली आणि हत्येतले प्रमुख आरोपी असलेले सिद्धेश शिरसाट हे यांच्या हका कोण आहे आता सगळ्यांना माहिती झालेलं आहे आणि त्यांच्या हक्कामुळे हे दोन वर्ष प्रकरण लपलं होतं परंतु त्यांच्यात असलेल्या आर्थिक जयोग्य शिंदे गटातल्या दोन युवा नेत्यांमध्ये असलेल्या आर्थिक देवदेव्यवरून हे प्रकरण पुन्हा बाहेर पडलं आणि या प्रकरणाला वाचाप खरंतर शिंदे शिरसाड गेल्या एकूण झाल्यापासूनच राजकारणामध्ये सक्रिय झाला सत्ताधारी पक्षामध्ये सक्रिय झाला आणि त्याला कोणतं पाठबळ होतं त्याच्या नावावर इथले आमदार निलेश राणे अनेक कार्यक्रम करत होते लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या जल्लोषामध्ये सुद्धा त्याचा त्याच्याच खर्चातून कार्यक्रम झाले होते दहीहंडी असू देत नरकासू स्पर्धा असू देत त्याच्याच खर्चात ह्यांच्याच बॅनरखाली हे कार्यक्रम झाले होते आणि गेल्या दहा वर्षामध्ये हे असे हा सिद्धेशेचा हा नामंचित असलेला अवैध दारूचा जिल्ह्यातील एक नंबरचा व्यापारी आहे आणि त्यांच्यावर यांचे फोटो लागतात दोन सदत चालू आहे वाळू चोराकरून याचे फोटो लागतात त्याचबरोबर मटका व्यवसाय करून फोटो लागतात गुटक्यातील एका व्यापाऱ्याकडे एक पन्नास लाख रुपयाची खंडणी ह्यांच्यात एका माणसाने पुळाच्या शिरस बांध्याच्या शिरसाट व्यापाऱ्याकडे मागितली आणि त्यामुळे या सगळ्यांच्या गेल्या दहा वर्षाची परिस्थिती कायदा सुरुची न होती ती पूर्णपणे फोजवर झाली आणि त्या हे पाठीची कुठली आका असल्यामुळे ही परिस्थिती झाली आहे त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांच्या अध्यक्षाला या याच निर्देशांनी सांगितलं की दोन वर्षापूर्वीच्या पूर्वीच्या प्रकरणाचा चुकी चौकशी का करताय असं त्या ठिकाणी व्हिडिओ उदा आपण उपस्थित व्हिडिओ व्हिडिओद्वारे आहेत म्हणजे हा प्रकरण आमचं ते एक सर्वसामान्य माणसाचं अपहरण करून त्याचा खून करण्यात आला आणि पोलीस त्याचा तपास करताना तो तपास दोन वर्षापूर्वी का करताय असे इथले आमदार सांगतायत